खूप दिवसापासून या पालखीची यात्रा जी पंढरपूरला जी जाणार होती त्यासाठी आम्ही वाट बघत होतो आणि आज खूप चांगलं वाटलं, अतिशय चांगल्या वातावरणात आणि अतिशय माझं पूर्ण कुटुंब आहे, हे अर्वा आहे, माझे सर्व या ठिकाणी आल्यानंतर एकदम खरंच साक्षात गजानन महाराजांचं आम्हाला दर्शन झालं.
काय साकडं घातलं तुम्ही गजानन महाराज?
गजानन महाराजांनी एवढं सांगितलं की सगळ्यांना सुख समृद्धी आणि या भारत देशाला एक चांगलं शांततेचं जे राज्य सध्या जे चालू आहे एक चांगलं या ठिकाणी सर्वांना सद्बुद्धी देव आणि सगळ्यांचं चांगलं कल्याण हो ही आम्ही सद्बुद्धी मागतो.
देशामध्ये, राज्यामध्ये कोरोनाचा सावट आहे, कसं पाहता?
या राज्यावर, या देशावर जे सावट आलेलं आहे कोरोनाचं, त्यातून मुक्ती मिळण्याकरिता एक बळ मिळो आणि या देशातला शेतकरी हा अधिक बळकट हो असं सुद्धा आम्ही साकडं घातलेलं आहे.
जालना इथून आलेली आहे. गेली 30 वर्ष मी गजानन महाराजांच्या सेवेसाठी येते, दर्शनासाठी येते आणि माझ्यासोबत माझं कुटुंब पण असतं.
काय साकडं घातलं आज गजानन महाराजांना?
गजानन महाराजांना म्हटलं की सर्व समाज हा सुखरूप आणि शांततेत जगू द्या आणि त्यांची काळजी घेण्यासाठी तुम्ही पाठीराखा म्हणून सतत उभे असतात आणि मलाही खूप अनुभव आलेले आहेत की ते सतत आपल्या पाठीशी आहेत असं जाणीव होते आणि मग त्यामुळे आम्ही सुद्धा श्रद्धेने आमचा सतत सेवा करून आम्ही या ठिकाणी करोनाचं सावट आहे तर तो परमेश्वर बरोबर सावरून घेईल आणि सगळी जनता, सगळे परिवार, आपला समाज परिवार हा शांततेत आणि सुखरूप राहील अशी मी गजानन चरणी नेहमी प्रार्थना करते आणि परिवारासाठी सुद्धा प्रार्थना करते.
राज्यामध्ये कोरोनाचं सावट आहे सध्या, कसं पाहता? ओके ओके धन्यवाद.